श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण ब्लाऊजचा पॅटर्न कसा करायचा तो बघणार आहे. मागचा भाग आपण काढतो तसा काढायचा, गळा वगैरे सगळं कट करून घ्यायचं. नंतर जिथे गळा कट केला आहे तिथून पुढे 1 इंचला मी मार्किंग केलं आहे आणि ते 1 इंच पूर्णपणे कट करून टाकायचं. आखलेलं दाखवती बघा ते तसं ते आहे त्या आकारात 1 इंच एक्स्ट्रा ठेवून, म्हणजे जी गळा अरुंदी आहे तो गळा पुढे आहे आपला आणि त्याच्या पुढे आपण 1 इंच घेऊन पूर्णपणे कट करून टाकलं. ते कट केल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, आता न्यूजपेपर घ्यायचा. न्यूजपेपरवरती आहे तसा गळ्याचा आकार जो आहे तो काढून घ्यायचा. त्याच्या पुढे आपल्याला साधारण एक 1.75 इंचापर्यंत मार्किंग करायचं, म्हणजे अर्धा इंच परत जॉईन करण्यात जातो आणि पाव इंच जो आहे तो गळ्याचा गोटमध्ये जातो, म्हणजे त्याच्यात ते कवर होऊन जातं 1.75 इंच. आणि जे 1 इंचमध्ये राहिलं आहे तिथे आपण बरोबर पॅटर्न तयार करणार आहोत. असं हे पेपरवरती परत कट करून घ्यायचं आणि नंतर एक साधारण 1.5 इंचाची पट्टी काढायची आणि ती अशी फोल्ड करायची. म्हणजे जर तुम्ही उलटी जरी केली, पूर्ण शिवून घेऊन जर ती उलटवली तरी चालेल किंवा दोन्ही साईड आतमध्ये घालून एक छोटीशी पट्टी तयार केली तरी चालू शकेल. एक लांब अशी पट्टी तयार करून घ्यायची. पूर्ण गळ्याला आपल्याला त्याच्या छोट्या छोट्या पट्ट्या कट करून लावायच्या. त्यासाठी साधारण एक आपल्याला 2.5 इंचा ते 3 इंचाची कट करायची आहे. तर त्यासाठी एक अखंड अशी मोठी पट्टी शिवून घ्यायची. तुम्ही डायरेक्ट शिवून ती उलटी केली तरी चालू शकेल किंवा दोन्ही साईड आतमध्ये घालून परत एक छोटासा फोल्ड करून पट्टी तयार केली तरी चालू शकेल. आणि साधारण एक 2.5 ते 3 इंचाच्या असे तुकडे करून घ्यायचे. हे तुकडे भरपूर लागतात, आपला गळा जो उंचीचा आहे तेवढ्या तरी, कारण आपण हे जवळजवळ लावणार आहे, लांब काही लावणार नाही त्याच्यासाठी. आणि आता जे आपण पेपरवर काढले त्याच्याबरोबर सेंटरला पट्टी ठेवायची आणि बरोबर सेंटरला शिवून घ्यायचं. आधी पट्टी ठेवायची, बघा परत दाखवते, पट्टी ठेवायची आधी आणि बरोबर सेंटरवरनं ते पूर्णपणे शिवून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोचतात ते. तुम्ही मला आत्तापर्यंत जसा सपोर्ट केला आहे तसाच सपोर्ट करत राहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. मी असंच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी दाखवणार आहे. पूर्ण गळ्याला बघा मी कागदावरतीच सेंटरवरती अशा ह्या जॉईन करून घेते आहे. त्या जॉईन झाल्यानंतर तुम्ही नॉट वापरली तरी चालू शकेल गोल्डन कलरची, किंवा एकदम त्याच कापडाची पण एक छोटीशी नॉट तयार केली तरीही चालू शकेल, किंवा एक छोटीशी पाव इंचापेक्षाही कमी अशी लेस घेतली तरीही चालेल. आपला जो ह्याची पट्टी आपण वापरतो, हे गोटसाठी वगैरे जे वापरतो बघा पट्ट्या आपण छोट्या, तशी घेतली तरी चालेल. ती बरोबर परत त्या सेंटरवर ठेवूनच स्टिच करून घ्यायची. स्टिच केल्यानंतर अल्टरनेट फोल्ड करायचं. वरती पहिली जी आहे ते डाव्या बाजूला फोल्ड करायचं, नंतर 2 नंबरची जी पट्टी घ्यायची ती उजव्या बाजूला फोल्ड करायची, 3 नंबरची पट्टी परत डाव्या बाजूला, 4 नंबरची पट्टी परत उजव्या बाजूला, असा पूर्णपणे फोल्ड करून घ्यायचा. एका साईड आधी पूर्ण एक साईड घ्यायची, अल्टरनेट सोडायचं, म्हणजे एक काड एक असं सोडत फोल्ड करत, आणि जिथे आपण जी लेस लावलेली आहे त्या लेसवर बरोबर फोल्ड होते, तर एकसारखा सगळा फोल्ड तयार होतो. असं दोन्ही बाजूनी तयार करून घ्यायचं. नंतर आपण तिरक्या पट्ट्या काढतो गोटला, तशाच 1.5 इंचाच्या काढायच्या, बरोबर मध्ये फोल्ड करायचं आणि गळ्याच्या बाजूनी पट्टी ठेवायची कागदावरतीच आणि पूर्ण गळ्याला गोट करून घ्यायचा. डबल असल्यामुळे आतमध्ये फोल्ड करायला काही प्रॉब्लेम येत नाही आपल्याला. इथे मी दाखवलं आहे कसा फोल्ड केला आहे काय वगैरे, असं आहे बघा. या पद्धतीत फोल्ड करून तुम्हाला किती जाड गोट ठेवायचा आहे, किती बारीक गोट करायचा आहे, त्या पद्धतीत तुम्ही गोट तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ब्लाऊजवरती आपल्याला हे सगळं जॉईन करून घ्यायचं आहे. त्याकरिता काय करायचं, ह्या कागदाचा बरोबर सेंटर काढून घ्यायचा. तो सेंटर बरोबर ब्लॉउज जे आहे त्या ब्लाऊजवरती बरोबर सेंटर ठेवून घ्यायचा. बघा दाखवतीये त्या पद्धतीत बरोबर सेंटर ठेवून घ्यायचा. सेंटरला पिन लावायची आणि बरोबर अर्धा इंचाचंच मार्जिन पकडायचं आणि अर्धा इंचाच्या मार्जिनवर पकडून शिवायला स्टार्ट करायचं. पूर्णपणे जॉईंट करून घ्यायचा आधी, दाखवतीये त्या पद्धतीत पूर्णपणे जॉईंट करून घ्यायचा. पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यावरती नंतर लेस लावायची, किंवा नको असेल तुम्हाला लेस, अस्तरचा ब्लॉउज असेल तर आधी पलटवून घ्या, नंतर हे करा, ते जॉईन करून घ्या. किंवा साध्या ब्लाऊजला जर करत असाल, जसं मी आत्ता साध्या ब्लाऊजला करते तसं जर करत असाल तर जॉईन करून झाल्यानंतर वरतून लेस लावायची.
वर लेस लावून झाल्यानंतर पाठीमागचा भाग आपण जसा तयार करतो, पाठीमागे टक्स टाकून सेंटरला घेऊन बरोबर टक्स टाकतो 4.5 इंचाचा, तसा टक्स टाकून घ्यायचे दोन्ही साईडला, खालनं पट्टी वगैरे लावून पूर्ण फिनिशिंगमध्ये पाठीमागचा भाग तयार करून घ्यायचा आणि रेग्युलर आपण जसा ब्लॉउज शिवतो तसा ब्लॉउज शिवून घ्यायचा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, तुमच्या कामाचा जर असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओज घेऊन येते. नंतर मधनं हा पेपर कट करून म्हणजे काढून टाका. पेपर काढून टाकल्यानंतर असा पूर्ण तुम्हाला खिडकीसारखं ते ओपन दिसेल. व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा, काही चुकलं असेल तेही सांगा, किंवा अजून तुम्हाला काही वेगळं जर हवं असेल तर तेही सांगा कमेंटमध्ये. Thank you.